नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025मध्ये मित्रांनो आजपर्यंत 26 नोव्हेंबर 2025 म्हणजे आजपर्यंत मित्रांनो पोलीस भरतीमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये मित्रांनो किती फॉर्म आलेले आहे, आतापर्यंत किती फॉर्म आलेले मित्रांनो. बघा, शेवटचे फक्त 4 दिवस बाकी आहे मित्रांनो फॉर्म भरायचे पोलीस भरतीचे आणि ह्या 4 दिवस शेवटीच्या 4 दिवसामध्ये आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहे, कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आलेले आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मित्रांनो. विथ प्रूफ मित्रांनी आपल्याला ॲप्लिकेशन प्रिंट पाठवले आहे त्यांच्यामुळेच आपण माहिती करणार आहे की आजपर्यंत 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत पोलीस भरतीमध्ये किती फॉर्म आलेले, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला कॉन्स्टेबलचं सांगणार आहे, SRPF आणि जसं की चालक आणि कारागृह सर्व तुम्हाला CP मुंबईचं असो किंवा CP city पुणेचं असो, सर्व जिल्ह्यांचे मित्रांनो जेवढे पण आपल्याकडे ॲप्लिकेशन प्रिंट आले आहेत सर्वांची तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला मित्रांनो, व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो, जर तुम्ही पण आतापर्यंत पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल मित्रांनो, तुमची ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही आम्हाला ह्या नंबरवर सेंड करू शकता, जेणेकरून तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल मित्रांनो त्या जिल्ह्यामध्ये आता सध्यापर्यंत किती फॉर्म आलेले त्याची एक माहिती आम्हाला मिळेल, जेणेकरून ज्या मुलांना त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल त्यांना एक आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती आम्ही प्रोव्हाइड करू शकतो. तर जेणेकरून तुम्ही ह्या नंबरवर तुमचा ॲप्लिकेशन पिन आम्हाला व्हॉट्सअपला सेंड करा, जेणेकरून तुम्हाला तेवढी मदत होईल मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, एक एक घटकांची आपण माहिती इथं जाणून घेऊया. चला पुढे बघा, नेक्स्ट घटकाची माहिती बघूया मित्रांनो. इथं बघा, तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे एक घटकाची माहिती आपल्याकडे आलेली मित्रांनो. हा फॉर्म मी स्वतः आलेली नाही मित्रांनो, हा स्वतः मी फॉर्म भरलेला आहे. आज दुपारी भरला आहे मित्रांनो, 2 वाजता हा फॉर्म भरला आहे मी. 2 वाजताच्या दरम्यान हा मी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो. एका मुलीचा मित्रांनो, महिलेचा एका फॉर्म आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा, या फॉर्ममध्ये तुम्हाला बघू शकतात बघा मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल CP Pune सिटीला हा पुणे शहरला हा फॉर्म भरण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि पुणे शहरला मित्रांनो 26 नोव्हेंबरपर्यंत मित्रांनो दुपारी 2 वाजेपर्यंत बघा 6556 एवढे अर्ज आलेले मित्रांनो पुणे शहरला बघा मित्रांनो. आणि हे महिलांचं आहे बघा, फिमेल इथं महिलांचं आहे मित्रांनो. तर पुणे शहरला कोणी जर मुली फॉर्म भरत असेल मित्रांनो, तर तुम्हाला एक अंदाजा मिळून गेला असेल मित्रांनो की बघा पुणे सिटीला आजपर्यंत 26 नोव्हेंबरपर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत इथं महिलांचे 6556 एवढे अर्ज आलेले मित्रांनो पुणे सिटीला. तर बघा अशा प्रकारे हे पुणे सिटीचं होतं. नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट आता बघा मित्रांनो, हे मुंबईचं आहे मित्रांनो, CP मुंबईचं बघा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, CP मुंबईला 1 लाख प्लस एवढे फॉर्म आले मित्रांनो, 1 लाख एवढे फॉर्म आलेले मित्रांनो CP मुंबईला बघा. तर बघा मित्रांनो, इथं टोकन नंबर दिलेला आहे एका मित्राचा बघा, एका मित्रानं आपल्याला हे सेंड केलेले आहे. तर बघा मित्रांनो, इथं त्याचा टोकन नंबर बघा मित्रांनो 99959 एवढे टोकन नंबर मित्रांनो आलेले एका मुलाचं बघा, 99959 एवढा टोकन नंबर आहे मित्रांनो ह्या विद्यार्थ्याचं. आता मित्रांनो हे सकाळचं आहे मित्रांनो, सकाळी 8:30 ते 9च्या दरम्यानचं मित्रांनो हा फॉर्म आहे, हा टोकन नंबर आहे मित्रांनो. आणि आतापर्यंत दुपारी 5 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मित्रांनो आता हे 1 लाख प्लस फॉर्म इथं गेलेले असतील मित्रांनो. 1 लाख प्लस हा फॉर्म गेलेले मित्रांनो मुंबई CP मुंबईचे 1 लाख प्लस फॉर्म गेले असतील मित्रांनो CP मुंबईचे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे CP मुंबईचं होतं. पुढं नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा मित्रांनो, CP नवी मुंबईचं बघा. तर मित्रांनो, हे पण बघा मित्रांनो, CP नवी मुंबईचं बघा, CP Navi Mumbai. आणि मित्रांनो, CP नवी मुंबईला मित्रांनो 26 नोव्हेंबरपर्यंत बघा, 26 नोव्हेंबरचं मित्रांनो हे सकाळी 8 वाजेचं मित्रांनो बघू शकता तुम्ही. CP नवी मुंबईला सकाळी 8 वाजेपर्यंत 26 नोव्हेंबरला बघा 5358 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो CP नवी मुंबईला बघा मित्रांनो, कॉन्स्टेबल पोलीस कॉन्स्टेबलला CP नवी मुंबईला 5358 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो. 26 नोव्हेंबर सकाळी 6 म्हणजे सकाळी 8 वाजेपर्यंत हे फॉर्म मित्रांनो भरण्यात आलेलं होतं मित्रांनो. तर बघा, अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. पुढे बघा, नेक्स्ट बघा मित्रांनो, पोलीस कॉन्स्टेबल बघा SP Kolhapur मित्रांनो, हा कोल्हापूरचा आहे बघा SP कोल्हापूरला. तर मित्रांनो, SP कोल्हापूरला खूप कमी फॉर्म आले मित्रांनो. 26 नोव्हेंबरचीच माहिती आहे मित्रांनो, ह्या आज सकाळचीच माहिती आहे. तर 26 नोव्हेंबरला मित्रांनो, 26 नोव्हेंबरपर्यंत SP कोल्हापूरला मित्रांनो बघू शकता तुम्ही आतापर्यंत 781 एवढेच फॉर्म आलेले मित्रांनो, खूप कमी आलेले, फक्त 781 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो SP कोल्हापूरला 26 नोव्हेंबरच्या दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला बघू शकता तुम्ही 781 एवढेच फॉर्म आलेले SP कोल्हापूरला मित्रांनो. पुढे बघा मित्रांनो, आणि हे पण एक महिलेचं आहे, बघू शकता तुम्ही, एक महिला आहे, फिमेलचं आहे मित्रांनो. बघा पुढं मित्रांनो, ठाणे सिटीचं, ठाणे शहरचं आपण बघूया मित्रांनो. बघा ठाणे शहरचं, तर मित्रांनो ठाणे शहरला मित्रांनो हे पण मित्रांनो 26 नोव्हेंबरचं मित्रांनो हे दुपारी 1 वाजता मी फॉर्म भरलेला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे एका मुलाचं फॉर्म आहे, सॉरी मुलीचं मित्रांनो बघा, फिमेलचं मित्रांनो फॉर्म आहे हा, एका फिमेलचं आहे. तर मित्रांनो बघा, महिलांचं इथं ठाणे सिटीला, ठाणे शहरला मित्रांनो 26 नोव्हेंबर दुपारी 1 वाजेपर्यंत इथं महिलांचं इथं 2014 एवढे फॉर्म आलेले मित्रांनो महिलांचे इथं ठाणे सिटीला, ठाणे शहरला मित्रांनो 26 नोव्हेंबर दुपारी 1 वाजेपर्यंत. बघा मित्रांनो, अशा प्रकारे ठाणे सिटीची ही माहिती होती मित्रांनो. पुढे बघा, नंतर बघा मित्रांनो, police constable driver SP Hingoli. तर मित्रांनो बघा, SP हिंगोलीला पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरला बघा, पोलीस कॉन्स्टेबल चालकला मित्रांनो SP Hingoli, Hingoli जिल्ह्यामध्ये चालकचे आतापर्यंत मित्रांनो 26 नोव्हेंबरपर्यंत बघू शकता तुम्ही. इथं हा एका मित्रांनो आपल्याला सेंड केला मित्रांनो. बघा, त्यांनी मित्रांनो त्याचा फॉर्मचा अर्ज बघा मित्रांनो, अर्ज क्रमांक आहे 5241, म्हणजे एवढे अर्ज मित्रांनो आलेले आता, म्हणजे हे सकाळचंही माहिती आहे मित्रांनो, आतापर्यंत अजून वाढले असतील याच्यामध्ये. तर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरला SP Hingoli जिल्ह्यामध्ये 5241 एवढे अर्ज आलेले होते मित्रांनो, आता त्याच्यामध्ये अजून वाढ झाली असेल. तर हे मित्रांनो बघा मुलांचं, मित्रांनो बघा मुलांचं अशा प्रकारे SP हिंगोलीचं तुम्हाला मी सांगितलं. पुढे बघा मित्रांनो, नेक्स्ट बघूया आपण. नेक्स्ट बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो आपल्याकडं. आज जर तुम्हाला पण तुमचा अर्ज आम्हाला पाठवायचा असेल मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा अर्ज सेंड करा, जेणेकरून मुलांना अजून माहिती मिळेल. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या मित्रांनो. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.